Jalgaon च्या विकासाचे शिल्पकार आणि राजकीय इतिहासाला दिशा देणारे माजी मंत्री Sureshdada जैन यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बुधवारी सकाळी Jalgaon च्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात त्यांच्या तैलचित्राचे फोटोचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन Jalgaon शहराचे माजी महापौर नितीन लड्डा आणि बाजार समितीचे सभापती Sunilmahajan यांच्या हस्ते झाले. माजी मंत्री सुरेशदादांनी सक्रिय राजकारणात असताना Jalgaon शहराचा सर्वांगीण विकास तसेच सहकार क्षेत्रात एक वेगळाच ठसा उमटविला होता. यामध्ये जिल्हा बँक, दूध विकास, मिनी मंत्रालय, साखर कारखाने अशा विविध क्षेत्रात जिल्ह्याचे विकासाचे विजन शेतकरी व सामान्य जनतेला हे केंद्रस्थानी ठेवून त्यांनी कामे केली होती. Sureshdada जैन यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Sunilmahajan यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Jalgaon तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना या ठिकाणी दादांच्याच नेतृत्वामध्ये आज ज्या ठिकाणी आपण उभे त्या ठिकाणी झालेली आहे. सभागृहातल्या त्यांचा तैलचित्र हे राहून गेलेलं होतं काही कारणास्तव, परंतु ते जेव्हा आमच्या संचालक मंडळांच्या सर्वांच्या लक्षात आलं तेव्हा संचालक मंडळांनी एकमुखाने निर्णय घेतला की दादांचा फोटोचा अनावरण आपण सभागृहात करायचं. दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गेले अनेक वर्षे काम करतोय आणि माझ्या कारकिर्दीत मला हे भाग्य लाभलं, हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या नेत्यांनी मला घडवलं त्या नेत्याच्या तैलचित्राचं अनावरण आज झालं, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आणि तेही आमचे आता जे नेते आहेत नितीन भाऊ लड्डा, त्यांच्या हस्ते करण्याचा आज योग आला, त्याचा खूप जास्त आनंद होतो. दादांच्या नेतृत्वात आम्ही वाढलो आणि यापुढेही दादांनाच सर्व अर्थाने आम्ही मानत राहू.
निश्चितपणे खूप आनंदाचा क्षण जो आहे तो आज आपण अनुभवतोय. Jalgaon जिल्ह्याचे नेते आदरणीय Sureshdada जैन यांच्या तैलचित्र अनावरणाचा कार्यक्रम आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमचे मित्र सभापती सुनीलभाऊ महाजन आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तो जो निर्णय घेतलेला आहे अत्यंत एक प्रेरणादायी म्हणा किंवा जीवनात एक वेगळा आनंद देणारा क्षण आहे. आणि सुरेशदादांचे अनुयायी या नात्याने आज त्यांच्या तैलचित्र अनावरण करण्याचा योग सुनील भाऊंनी मला दिला, मी त्यांचं ऋणी राहील. आणि निश्चितपणे सुरेशदादांनी या शहरावरती 30 वर्षापासनं आपली सत्ता एक हाती ठेवलेली होती आणि सुरेशदादांच्याच तालमीत वाढलेले सुनील भाऊ हे निश्चितपणे या शहरासाठी, या कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो किंवा हमाल मापाडी बांधवांसाठी असो, निश्चितपणे न्याय देण्याचं काम पुढे सुरू ठेवतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि या चांगल्या कार्याबद्दल त्यांना त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांची परंपरा अशाच पद्धतीने चांगल्या कामांची सातत्याने पुढे नेत राहो ही शुभेच्छा या प्रसंगी व्यक्त करतो.
या सोहळ्यासाठी समितीचे उपसभापती जयराज चव्हाण, ज्येष्ठ संचालक प्रभाकर आप्पा सोनवणे, लक्ष्मण पाटील, रवींद्र देशमुख, मनोज बापू चौधरी, योगराज सपकाळे, हर्षल नारखेडे, डॉक्टर पांडुरंग पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, शेतकरी आणि विविध सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.